जम्मू काश्मीर येथे झालेल्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत pakistan संबंधात प्रचंड तणाव आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे pakistan पुरस्कृत अतिरेक्यांनी गोळीबार करून 27 पर्यटकांना ठार केले. या घटनेनंतर भारताने pakistan भोवतीचा फास आवळण्यास सुरुवात केली. भारताने pakistan विरोधात डिप्लोमॅटिक स्ट्राईक अर्थात राजनैतिक हल्ल्याची कारवाई सुरू केली आहे. यामुळे पाकिस्तानच्या चिंतेत वाढ झाली आहे. पुढे ते मोठे पाऊल उचलू शकतात. आता प्रश्न हा आहे की भारताने पाकिस्तानवर कुठला स्ट्राईक केला तर ते पलटवार करतील का? भारताने pakistan विरुद्ध कुठली मोठी ॲक्शन घेतली किंवा शत्रू देशावर कुठला स्ट्राईक केला तर pakistan पलटवार करेल का? एका शब्दात या प्रश्नाचं उत्तर आहे नाही. आता ते का पलटवार करू शकणार नाहीत समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. फक्त भारतातूनच नाही, जगात जिथे कुठे भारतीय वास्तव्याला आहेत त्यांची एकच मागणी आहे, पहलगाम हल्ल्याचा बदला घ्या. सध्याच्या घडीला पाकिस्तानला भारताचा पुढचा वार काय असेल याचीच भीती आहे. भारताने अमेरिका, रशिया यांच्यासह 20 देशांच्या राजदूतांना बोलावून त्यांना पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी केलेल्या कारवाईची माहिती दिली. याआधी भारताने सिंधू नदी पाणी वाटप करार स्थगित केला. अटारी सीमेवरून भारत pakistan दरम्यानचे येणे जाणे बंद केले. पाकिस्तानच्या नागरिकांना 48 तासांत भारत सोडण्याचे आदेश दिले. पाकिस्तानच्या दिल्लीतील दूतावासाचे कर्मचारी कमी करण्याचा निर्णय घेतला गेला. या पाठोपाठ केंद्र सरकारने pakistan सरकारचे अधिकृत एक्स हँडल ब्लॉक केले. याआधी जुलै 2022, ऑक्टोबर 2022 आणि मार्च 2023 मर्यादित काळासाठी केंद्र सरकारने pakistan सरकारचे अधिकृत एक्स हँडल अर्थात ट्विटर हँडल ब्लॉक केले होते. यामुळे गडबडलेल्या पाकिस्तानकडून थेट युद्धाची धमकी देण्यात आली. अलीकडेच बिलावल भुट्टो यांनी सिंधू जल करारावरून रक्त वाहणार अशी धमकीची भाषा केली. म्हणा अशा पोकळ धमक्यांशी पाकिस्तानचे जुने नाते आहे. pakistan पलटवार त्याच वेळी करू शकतो जेव्हा त्यांना कुठल्या तरी सुपर पॉवरची साथ मिळेल. सध्या सगळ्या देशांचा स्टँड क्लिअर आहे. pakistan ज्या देशाच्या मांडीवर बसला आहे त्यांनी सुद्धा पाकिस्तानला स्पष्ट संदेश दिला आहे. चीनने क्लिअर केलंय की ते युद्धाचं समर्थन करणार नाहीत. यावरून एक गोष्ट स्पष्ट आहे, उद्या युद्ध झाल्यास त्यांना चीनकडून मोठे समर्थन मिळणार नाही. तर दुसऱ्या बाजूला शहबाज ज्यांच्या इशाऱ्यावर नाचतात ते जिनपिंग यांना स्वतःला भारतासोबत मजबूत संबंध हवे आहेत. काही दिवसांपूर्वी चीनने भारताच्या राष्ट्रपतींना एक लेटर पाठवले होते. त्यात लिहिलेले की चीनला भारताची साथ हवी आहे. त्यामुळे ड्रॅगन पाकिस्तानचे ते समर्थन करण्याआधी हजार वेळा विचार करतील एवढं मात्र नक्की. फक्त टर्की असा एकमेव देश आहे ज्यांनी पाकिस्तानला मृत्यूचं सामान पाठवले. पण टर्की इतका मोठा देश नाहीये, सुपर पॉवरही नाहीये.
त्यामुळे त्यांच्या सपोर्टमुळे पाकिस्तानचा निश्चितच खूप मोठा फायदा होणार नाही. सुपर पॉवर देशांचं बोलायचं झाल्यास रशिया खुलेआम भारताचं समर्थन करत आहे. अमेरिका भारताविरुद्ध जाण्याची हिंमत करणार नाही. ब्रिटनही पाकिस्तानला साथ देणार नाही. अशावेळी भारताच्या जवानांनी पाकिस्तानात घुसून दहशतवाद्यांना जन्नतमध्ये पोहोचवलं तर कुठलाही देश भारताच्या विरोधात जाण्याची शक्यता नाही. पाकिस्तानने स्वतःच्या डोक्यावर असलेले कर्ज पाहावे, इकॉनॉमी ते महागाईपर्यंत त्यांची नजर टाकावी. शहबाज यांनी स्वतःच्या मनाला प्रश्न विचारावा, खरंच आपला देश युद्ध लढण्याच्या स्थितीत आहे का? युद्धाआधीच महागाईने पाकिस्तानचं कंबरडं मोडलंय. अशा स्थितीत ते युद्धाबद्दल कसा विचार करू शकतात? अलीकडेच एका पाकिस्तानी खासदार संसदेत म्हणालेले की भारताबरोबर युद्ध करण्यात आपला पराभव आहे. या युद्धामुळे पाकिस्तानी अर्थव्यवस्था अजून मागे जाईल. तर बलुचिस्तान आणि खैबर पख्तूनख्वा या प्रांतातील जनतेच्या मनात पाकिस्तानी लष्कराबद्दल भरपूर असंतोष आहे. पाकिस्तानी सैन्याकडे असलेली शस्त्र सुद्धा त्यांची पोलखोल करण्यासाठी पुरेशी आहेत. काही दिवसांपूर्वी पाकिस्तानने आपली फायटर विमानं युद्धाभ्यासासाठी म्यानमारला पाठवली होती. म्यानमारने JF-16ला भंगार ठरवून ती विमानं परत पाठवून दिली. त्याशिवाय चीनकडून विकत घेतलेली एअर डिफेन्स सिस्टीमही खराब अवस्थेत आहे. अशी शस्त्र सामुग्री असेल तर कुठलं सैन्य कसं लढू शकतं? रविवारी रात्री पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी उमरा निवास येथे मोठे बंधू आणि माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांची भेट घेतली. यावेळी शहबाज शरीफ यांनी सध्याची स्थिती नवाज यांना सांगितली. भारत पाकिस्तानवर दबाव टाकून कशा प्रकारचे ॲक्शन घेतोय त्याची माहिती त्यांनी दिली. त्यावर नवाज शरीफ यांनी शहबाज शरीफ यांना संयम बाळगण्याचं आवाहन केले. शांत राहण्यात पाकिस्तानचं हित आहे असं नवाज यांनी म्हटले आहे. परिस्थिती अधिक चिघळू नये यासाठी मंत्री आणि नेत्यांना उलटसुलट वक्तव्य करण्यापासून रोखण्याचा सल्ला शहबाज यांना दिला. नवाज यांनी शहबाज शरीफ यांना कूटनीतीने विषय सोडवण्याचा सल्ला दिला. भारत आणि pakistan दोन्ही अन्नवस्त्र संपन्न देश आहेत, म्हणून संघर्षाऐवजी शांततेचा मार्ग फायद्याचा राहील असे शहबाज शरीफ यांचे मत आहे. एकंदरीतच पाकिस्तानने भारतासोबत युद्ध करण्याचा धसका घेतलाय. त्यामुळे pakistan खरंच युद्धाचा मार्ग निवडेल का, याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.